मी अर्चना सिलोशी अध्यक्ष सूर्य फाउंडेशन ऍक्च्युली माझा जेव्हा मुलगा दाखला होता तेव्हा आम्ही स्वतः पण सुरू की आपण काय करायचं या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आलेले खानदेश करिअर महोत्सवाचे आयोजन करण्यात येणार आहे या संदर्भात तुम्ही पत्रकार परिषद घेतलेली काय सांगा मॅडम मी पत्रकार परिषद जी घेतली खानदेश करिअर महोत्सव आणि या शैक्षणिक कुंभमेळावासाठी चाललं आहे आमचं ऍक्च्युली पालकांना करिअर गायडन्ससाठी जे काही सोर्सेस आम्ही उपलब्ध करून देतो त्या संदर्भात आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आ, या ठिकाणी किती विद्यार्थ्यांचा सहभाग राहणार आहे आणि कसं नियोजन एकंदरीत विद्यार्थ्यांची संख्या म्हणण्यापेक्षा मॅडम आम्ही जवळजवळ एकशे पाच एन्सीट्यूट बोलवले आणि दोनशे तीन शाळा ज्या जिल्ह्यातल्या आहेत त्या सगळ्या शाळांना लेटेस्ट आयुक्तांमार्फत आणि शिक्षाधिकाऱ्यांच्या नेमकं नियोजन कसं असणार आहे मॅडम आपल्या कार्यक्रमात का नियोजन म्हणजे आपल्या सकाळी दहा वाजेला आपण ओपनिंग केलं तर सगळे स्टॉल असणार आदल्या दिवशी स्टॉल सगळे आमचे खूप सुंदर आहेत आणि त्यानंतर दहा वाजेपासून स्टॉल व्हिजिट पालक करू शकतात किती किती दिवसाचं आहे कुठे कुठे राहणार आहे आणि एट इजर आणि यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोण कोण येणार आहे प्रमुख पाहुणे म्हणून अलकाताई कोबल पहिल्या दिवशी आहेत आपल्यासोबत ज्या महिलांसाठी आम्ही बोललो आहेत महिला करिअर गायडन्ससाठी त्याला बोलवूया सेकंड डेला नागरेपट्टी साहेबांशी चालू आहे आमचं साहेबांचा त्यानंतर लास्ट डेला आम्ही शिक्षण मंत्री झाला सी पहिल्या दिवशी कोण करणार आहेत उद्घाटन नेमका मॅडम हा महोत्सव करण्यामागचा आपला म्हणजे उद्देश काय नेमका सर आपण म्हणतो की फक्त पुणे मुंबईच्या मुलांनी डॉक्टर व्हायला पाहिजे किंवा इंजिनियर व्हायला पाहिजे त्यांना त्यांचंच करिअर घडलं पाहिजे किंवा एक हाय लेवलच्या मुलांचंच करिअर घडलं पाहिजे हा जो विषय असतो तर तो, तो विषय नसताना बाकीचेही मुलं आहेत किंवा अदर्स मिडल क्लास फॅमिली पण आहेत की त्यांनाही अदर्स सोर्सेस आपण उपलब्ध करून दिले पाहिजे फक्त मुलांनी डॉक्टर झालं पाहिजे इंजिनियर झालं पाहिजे आणि को को ते या कोर्सेसमध्ये मुलांच्या आत्महत्येचं प्रमाण पण खूप वाढलं होतं पालक पण खूप डिप्रेशनमध्ये मध्ये होते त्याच्यात त्याला आपले पर्याय म्हणून की तुम्ही फक्त डॉक्टर इंजिनिअर होता खूप काही याच्यात तुमचं करिअर घडवू शकतात आणि लाईफ सेट करू शकतात या सगळ्या खानदेशात पहिल्यांदाच करिअर महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहेत तर या संदर्भात काय सांगायला खानदेशात जे युवकांना आजच्या तारखेमध्ये जे खूप जास्त आता आधी जी शिक्षण प्रणाली होती ती तीन विभागात होती फक्त आर्ट सायन्स कॉमर्स पण आता प्रत्येक सेक्शनमध्ये इतके सेक्शन झालेले आहे का कोणताही विद्यार्थी कुठल्या कुठूनही म्हणजे कोणत्याही वर्गामधून कुठेही जाऊ शकतो पण ते लोकांना कळायला मार्ग नव्हता कळायला मार्ग नव्हता म्हणून सरळ विचार करून सगळ्या गोष्टींचा बाबींचा आपण विचार करून हे तीन दिवसीय जे शैक्षणिक कुंभ आपण आयोजित केलेलं आहे त्या शैक्षणिक कुंभामध्ये ग्रामीण परिसरातल्या लोकांना विद्यार्थ्यांना पालकांना जे मोठ्या मोठ्या शहरांमध्ये ज्या सुविधा उपलब्ध आहेत किती दरामध्ये उपलब्ध आहे ते विचारण्यासाठी जायलासुद्धा त्यांची हिंमत नाही कारण आपण तिथपर्यंत पोचू शकतो का नाही तिथपर्यंत आपली मजर पोचू शकतो का नाही म्हणून ते इथंच थांबू जातात था। मग ते आपला ग्रामीण भागाचा विद्यार्थी थांबू नये त्याकरता आपण जो प्रयत्न करतो आहे का आपण त्या संस्था आपण जळगावात आणतो आज एकशे पाच संस्थांशी आपलं बोलणं झालेलं आहे म्हणजे आपलं सुरू आहे बाकी तर त्या एकशे पाच संस्था जळगावमध्ये येतील तर प्रत्येक विद्यार्थ्याला आपल्या आवडीनुसार आपली जी शाखा आहे ती निवडता येईल असा आपला एक प्रयत्न आहे आणि सूर्या फाउंडेशनमार्फत अर्चना जे प्रयत्न केलेला आहे आज खूप धडपडीचा प्रयत्नही म्हणावा लागेल आपल्याला कारण त्या एकट्या स्त्री असून सुद्धा त्यांनी प्रशांत सरांच्या मदतीने खंबीर साधनं म्हणजे प्रत्येक पुरुषाच्या मागे जशी एक स्त्री असते तशी तर स्त्रीच्या मागे आमचे प्रशांत सर <laughs> तर त्यानिमित्ताने हा जो एक महाकुंभ म्हणतो आहे आपण शिक्षणाचा तो एक चांगल्या रीतीने आपण हे करू आणि त्यामध्ये पालकमंत्री आपले नामदार गुलाबरावजी पाटील साहेबांचं आशीर्वाद आहे त्यांनी सांगितलेलं आहे बिलकुल तुम्ही काही काळजी करू नका जिथं कमी तिथं मी अशी त्यांनी आपल्याला ग्वाही दिलेली आहे म्हणून त्यांच्या आशीर्वादाने मना आहे आयोजन जे नियोजन जे आहे ते अगदी चांगलं सफल होईल आणि त्यांनी शु सूर्या फाउंडेशनलाही शुभेच्छा दिलेल्या आहेत अशा प्रकारे हे कुंभ आपण त्यांचं सहकार्य त्यांनी नियोजनामध्ये म्हणा आयोजनामध्ये म्हणा त्यांनी बऱ्यापैकी आपल्याला सगळं ते आपल्या लक्ष ठेवून आहेत आणि त्यांच्यापर्यंत आपलं सगळं आपण माहिती पोहोचवतोय आणि तिथून मग आपल्याला ज्यांना तिथं वाटलं त्यांना साहेबांना जिथं वाटलं तिथं आपल्याला इन्स्ट्रक्शन देतात आणि त्या हिशोबाने आपण पुढे सांगतो